मोठ्यांचं वागणं लहानांना जगणं शिकवत असतं. बरबाद करायला त्यांचाच हात असतो जे कायम आपल्याला गळ्याला लावून बोलतात, खुश राहा कायम. नजर दुसऱ्याच्या देहावर नाही, आपल्या ध्येयावर असावी. मनाला भुरळ घालणाऱ्या अनेक गोष्टी आपल्या अवतीभोवती घडत असतात, ज्यामुळे आपलं मन हे सैरावैरा धावत राहतं. जीवनात ही गोष्ट अधोगतीचं कारण आहे. येणारा प्रत्येक नवीन दिवस हा जागेपणाने राहून जगण्याचा आहे. गाफील राहाल तर धोका अटळ आहे. तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला अडवणारं, टोकणारं असेल तर त्याचा राग नका मानू, कारण बागेसाठी बागेचं जंगल बनायला वेळ लागत नाही. स्वाभिमानाला योग्य किंमत नसतेच. तो कितीही महाग विकला गेला तरीही आपण तोट्यातच असतो. परिस्थितीच्या ताटात यशासाठी संघर्षाची पावलं जाणीवपूर्वक ठेवली तर अपयशाची भीक मागावी लागत नाही. संस्कारापेक्षा मोठा वारसा नाही आणि प्रामाणिकपणापेक्षा कोणताही मोठा संस्कार नाही. आयुष्यात या तीन स्त्रियांचा नेहमी आदर करा. एक म्हणजे जी तुम्हाला जन्माला घालते ती म्हणजे आई. दुसरी म्हणजे जी तुमच्यासाठी जन्म घेते ती म्हणजे बायको. आणि तिसरी म्हणजे जी तुमच्याचमुळे जन्म घेते ती म्हणजे तुमची मुलगी. साधं सोपं जगावं, दिलखुश हसावं, न लाजता रडावं, राग आला तर चिडावं, पण झालं गेलं तिथल्या तिथे सोडावं. जात्याच्या खालचा दगड स्थिर असतो, वरचा दगड फिरणारा असतो. दोन्ही फिरणारे असते तर दळण घडलेच नसते. आत्मविश्वासाचा पाया स्थिर हवा, मग त्यावरचा कर्माचा दगड फिरत राहिला तर नैराश्य, चिंता, काळजी, संकटे यांचे पीठ होत जाते. स्वाभिमान जिवंत असलेला माणूस कधीच दुसऱ्यावर अवलंबून नसतो. अहंकाराच्या बंगल्यात कधी जायचं नाही आणि माणुसकीच्या झोपडीत जायला कधीही लाजायचं नाही. वाणी, वागणूक आणि विचार हे आपल्या स्वतःचे उत्पादन आहे. आपण जितका उच्च दर्जा राखू तेवढी उत्तम किंमत मिळेल. जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते, परंतु यश ही एकमेव अशी गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यावर मिळते. इतरांकडून कमीत कमी अपेक्षा आणि स्वतःकडून जास्तीत जास्त तडजोड या दोनच गोष्टी प्रत्येकाचं जीवन आनंदी आणि यशस्वी बनवू शकतात. यशस्वी भरपूर जण असतात, परंतु समाधानी फार कमी असतात. यश हा जरी तुमच्या कर्तृत्वाचा विजय असला तरीही समाधान हा तुमच्या मनाचा विजय असतो.
छापलेली पुस्तके वाचल्याने खरे ज्ञान मिळत नाही, अनुभवाचे पुस्तक वाचल्याने खरे ज्ञान मिळते. कारण छापलेल्या पुस्तकांचे लेखक अनेक असतात, पण अनुभवाच्या पुस्तकाचे लेखक आपण स्वतः असतो. उंच शिखरावर जरूर चढावं, पण जगाने आपल्याकडे पाहावे म्हणून नाही, तर शिखरावरून आपल्याला जग पाहता यावं म्हणून. ज्याच्याजवळ सावरण्याची धमक आहे तो कोणालाही आवरत बसत नाही, हे मात्र खरे. अपमानाच्या गर्दीपेक्षा आदराचा एकटेपणा कधीही चांगला. जे विसरले आहेत त्यांच्या सोबतीचा हट्ट का धरावा? जे आहेत सोबतीला बंद त्या नात्यांचा घट्ट करावा. सगळ्यांना एकत्र ठेवण्याची ताकद प्रेमात आहे, तर एका क्षणात वेगळं करण्याची ताकद भ्रमात आहे. म्हणून कधीही भ्रमाला मनात आसरा देऊ नका. दुसऱ्यांच्या फाटलेल्या आयुष्याला मिठी दिल्यानेही बऱ्याचदा आपले ठिगळं बुजवता येतात. जे घडतं ते चांगल्यासाठी. फरक फक्त एवढाच असतो की ते कधी आपल्या चांगल्यासाठी असतं तर कधी दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी असतं. जे आपल्याला पचत नाही ते कधीही खाऊ नका. आणि ज्याला आपण खरं सांगितल्यानंतर जो रागवतो, चिडतो अशा माणसाला समजावत बसू नका. दररोज अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.